हिंगणा वैजनाथ नाथ संप्रदायाच्या श्रद्धेवर घाला घालणारी धक्कादायक घटना समोर आली आहे. शेगाव तालुक्यातील हिंगणा वैद्यनाथ गावाजवळ असलेल्या श्री नवनाथ महाराज मंदिरातील तब्बल 9 पवित्र मूर्तींची विटंबना अज्ञात समाजकंटकांनी केल्याने संपूर्ण परिसरात संताप आणि वेदनेची लाट उसळली आहे. रात्री मंदिर बंद झाल्यानंतर मध्यरात्रीच्या सुमारास ही घृणास्पद कृत्य करण्यात आल्याचा संशय असून सकाळी पुजाऱ्यांच्या लक्षात ही बाब येताच नाथभक्तांच्या भावना तीव्रपणे दुखावल्या गेल्या. ही केवळ मंदिरावरील हल्ला नसून श्रद्धा, परंपरा आणि सांस्कृतिक मूल्यांवर केलेला आघात असल्याची भावना भक्तांकडून व्यक्त होत आहे. या पार्श्वभूमीवर पिंपळगाव बसवंत येथील नाथभक्त आणि राष्ट्रीय महाकाल सेना यांच्या वतीने एकत्र येत पिंपळगाव बसवंत पोलीस ठाण्यात अधिकृत निवेदन देण्यात आले. पोलीस सहाय्यक निरीक्षक पंकज निकम यांच्याकडे दोषींवर कठोर आणि तातडीची कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. नाथभक्तांनी संयम राखत कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवून आपला निषेध नोंदवला आहे. ही बाब समाजासाठी दिलासादायक आहे. प्रशासनाने या घटनेची गंभीर दखल घेऊन दोषींना लवकरात लवकर अटक करावी अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे. श्रद्धेचा अपमान करणाऱ्यांना कायद्याचा धडा शिकवला जाईल का आणि नाथभक्तांच्या जखमी भावनांना न्याय मिळेल का, याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. यावेळी अशोक गांगुर्डे, अमित डेरे, मनोज साळुंखे, गोविंद पारधी, निखिल जाधव, सोनू बरावकर, दत्तू गायकवाड, अशय भारती, किशोर थाट, अमोल गांगुर्डे, किशोर थाट शुगर, लकी गायकवाड, वैभव पवार, अमोल हिंगे यांच्यासह मोठ्या संख्येने नाथभक्त उपस्थित होते. Vinod Gaikwad, bureau report, Niphad.
Shegaon इकडं नवनाथांच्या मूर्तीवर विटंबना झालेली आहे. त्या निवेदनासाठी आम्ही निवेदन द्यायला आलोय. जाहीर निषेध करतो. आम्हाला ते ज्यांना बी जे केलं असेल कृत्य त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. कठोर म्हणजे त्यांना सजाच झाली पाहिजे थोडक्यात. कारण की त्यांना आमच्या नाथ भक्तांचं मन नाराज केले, तिकडून त्यांना सजा झाली पाहिजे. लवकरच्या लवकर कारवाई झाली पाहिजे, आमची हीच इच्छा आहे सर्व नाथ भक्तांची.
जे शेगाव येथे झालं ते परत असं कुठे होऊ नये आणि ज्यांनी कृत्य केलेलं आहे त्यांच्यावर जर कठोर कारवाई झाली नाही तर आम्ही सर्व नाथभक्त असं मोठं आंदोलन काढू पूर्ण देशभरामधून, का परत असे कुठं कृत्य होणार नाही याची तुम्ही काळजी घ्या.
आपण पाहत आहात सत्य, वेग, विश्वासाचं नवं केंद्र, INDIA NEWS 24 TASS.